चल, छान असं हळदी कुंकू वाहून घेऊयात. घट बसवण्याच्या आधी छान असं पुसून पासून घेतलेलं आहे. देवपूजासुद्धा झालेली आहे. दिवाबत्तीसोबत आपण घट बसवल्यावर करूयात. हे घट आमच्याकडे याला घट म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात काय कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर धन उगवण्यासाठी हे एवढे धान्य असतात. यात हरभरा, गहू, मूग वगैरे धान्य असतं. दोन घट बसवतात, त्याच्यामुळे मग दोन्ही सेम सेम सामान. हे विड्याचं सामान सगळं, त्याचबरोबर हळदी कुंकू आणि हे चुड्याचं सामान. कालची माती घेतलेली होती ती ह्या दोन चाळणीत भरून घेतली. आमच्याकडे मातीचे घट नाही आणत, स्टीलच्याच चाळणी असतात, त्यात बसवतात. यात मग आपल्याकडे जे काही धान्य पिकवलं जातं ते धान्य पेरायचं. म्हणजे आमच्याकडं गहू आणि सोयाबीन नॉर्मली पेरली जाते, त्याचमुळं मग सोयाबीन आणि फक्त गहू मम्मी छान अशी पेरून घेते आहे. चल, मम्मीकडं घेऊन जाऊयात. काय काय त्यात? वेल आहे, त्यामुळं आता मग पटपट पानं तोडून घेते आणि आपल्या घटासाठी लागन तेवढे पानं आपल्याला लागन तेवढे घेऊन जाते. बघूया मम्मी किती सांगते आणायला परत. तुमच्याकडे आहेत का किंवा तुम्ही विकत आणता तर तुमच्याकडे काय भाव आहे ते पण सांगा. छान असं घरीच नागिनीचा वेल आहे. पटपट घटासाठी पानं तोडून घेऊयात आणि मम्मीने सांगितले तेवढे नेऊयात आणि निघूयात. छान एवढे बस होते. बघूयात मम्मीने आणखी सांगितले तर येऊयात. भरपूर सारे आहेत तिथे. सकाळी भरपूर तोडलेत विकण्यासाठी आणि आता राहिलेले घरी नेऊयात. तयारी चालू आहे घट बसवण्याची. तुम्ही बसवता का घट ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. हळदी कुंकू लावून घ्यायचं घटाला छान असं. किती वेळा लावायचं असं? 5 वेळा. दोन्ही घटांना लावून घेतलंय मम्मीने.
मोकळ्या याच्यात हळकुंड आणि एक रुपयाचा ठोका टाकायचा लक्ष्मीचं रूप म्हणून. दुसऱ्या याच्यात पण सेम एक कॉईन टाकायचा आणि एक हळकुंड टाकायचं. कोणी कोणी सुपारी पण टाकतं, पण मग आमच्याकडे नाही टाकत.
गणपती.
त्याचबरोबर हा कसला धागा आहे मम्मी?
नाडा.
आमच्याकडे नाडा म्हणतात त्याला. तो नाडा गुंडाळून घ्यायचा, म्हणजे घटाचं पूर्ण रूप येतं त्याला. गाठ का नाही मारली त्याला? गाठ नाही मारत का?
दुसरा प्रश्न.
ती लावायची पानं दोन्ही याला पाच पाच झाले पानं लावून त्यावर ठेवायचं.
पाच पाच.
आणि हा जुना कलश आहे का आपला रेग्युलरचा? दोन घटका बसवती तू,
बाळूबाबाचं एक आणि रानातल्या देवाचं,
रानातल्या देवाचं एक आणि देवीचा, घरातल्या देवीचं एक.
देवीचं एक.
आणि आता तू तिथं कोणते कोणते देवी ठेवणार आहे?
महालक्ष्मी, आणखी तुळजापूरची आई आणि सप्तशृंगी.
आता हे काय विड्याचं सामान, काय काय त्याच्यात ते पण दाखव.
हे वटीचं सामान देवीच्या. कापून
वटीचं सामान देवीसाठी. आता विड्याचं, त्यात काय काय असतं?
दोन सुपारी, गणपतीची सुपारी,
खारी खोबऱ्याचं वाटा असतो ना.
देवीला हळदी कुंकू व्हायचं आता.
पाण्याने घट भरून घ्यायचे, तेच पाणी निचरून निचरून मग आपल्या धनाला खाली मातीत झिरपण. रोज टाकायचं ते पाणी मम्मी, जसं कमी होईल तसं. नारळ, श्रीफळ ठेवून घ्यायचं. हे ऑप्शनल आहे, आमच्याकडे मम्मी ठेवते, काही काही ठिकाणी ठेवत नाही, काही काही ठिकाणी ठेवतात. छान अशी फुलं लावून घेते मम्मी.
अशी पानांची माळ करून घ्यायची. किती पानांची? 7-7 ना? बरं, 7-7 पानांची माळ करून घ्यायची. रोज वेगवेगळ्या पानांची म्हणजे पत्र्यांची माळ असते किंवा फुलं पण घालतात कोणी कोणी. आम्ही शक्यतो फुलं आणि पानं दोन्ही घालतो.
ऐक ना उघड्या.
आणि हा फायनल लुक. छान असं मा दुर्गाची पण मूर्ती आहे, लक्ष्मीची पण आहे, तुळजाभवानीची पण आहे. छान विडा वगैरे पण सुद्धा भरलेला आहे. चला छान असं हळदी कुंकू वाहून घेऊयात. तुम्हाला आवडलं का? आणि तुमच्याकडं पण असंच करतात का काही वेगळं करतात ते सुद्धा नक्की सांगा.